नमस्कार सर्वांना. मित्रांनो, आपण हे पाहतात सोलर आहे. तर आपण भूम तालुक्यामध्ये आलेलो आहोत. भूम तालुक्यामध्ये जे गाव आहे म्हात्रेवाडी, या गावामध्ये आपण काय केलेलं आहे, सोलर इन्स्टॉलेशन केलेलं आहे. आता सोलर इन्स्टॉलेशन म्हणजे काय की हे त्यांचं विहीर म्हणजे जे बोरवेलची मोटर आहे ते आणि घर ह्या दोन्ही गोष्टी आपण कंबाईनमध्ये चालवतो आहे. तर यासाठी यांचा एक सेटअप करून दिलेला आहे आपण. तर बघा, या ठिकाणी इथे स्विच लावलेला आहे आणि हे स्विच वापरून आपण काय केलेलं आहे की हे स्विच खाली जेव्हा आहे तेव्हा घराची लाईट चालणार, घराची बॅटरी चार्जिंग होणार आणि जेव्हा वर करू आपण वरच्या बाजूला तेव्हा आपलं मोटर चालू होईल मित्रांनो. तर आपण जो बॅटरीचा सेटअप दिला आहे तो तुम्हाला मी दाखवतो. ग्रीड व्होल्टेज म्हणजे पॅनलचं जे व्होल्टेज आहे ते व्होल्टेज किती येतं आपल्याला हे तुम्हाला मी दाखवतो. तर मित्रांनो बघा, आपण हा सेटअप इथे इन्स्टॉल केलेला आहे. डबल बॅटरी यूज केली आपण आणि हा इन्व्हर्टर आहे. हा इन्व्हर्टर मित्रांनो MPPT inverter आहे. आता त्यामध्ये बघा, स्क्रीनवर तुम्हाला मी दाखवतो आहे, हे स्क्रीनवर व्यवस्थित पहा. बॅकअप मोड ऑन आहे, ग्रीड अबसेंट, ग्रीड म्हणजे आपण लाईट कनेक्ट केलेली नाही आहे त्याला. आणि त्यानंतर आपल्याला PV voltage जे आहे ते दिसणार आहे. तर तुम्हाला बघा, बॅटरी व्होल्टेज आहे 26.9 आणि PV voltage दिसते 74. आता हा उन्हाचा टाईम ऊन कमी असल्यामुळं 74-75 व्होल्टेज हे दाखवते. ग्रीड व्होल्ट 0 कारण की आपण याला कनेक्ट केलेलं नाही आहे. आणि <coughs> आउटपुट व्होल्ट जे आहे 223 व्होल्ट आणि हे सर्व गोष्टी तुम्हाला दिसत आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे जर सेटअप कोणाला करायचा असेल तर महाराष्ट्रात कुठेही असाल तुम्हाला संपर्क करू शकता. Sonai Enterprises तुम्हाला पूर्णपणे मदत करेल. धन्यवाद सर्वांना.